समाजमनाचा वेध आणि आपुलकीची सेवा देणारे आपले न्यूज चॅनल YERALA NEWS.
Khadav तालुक्यातील एनकुळचे सुपुत्र आणि पिंपरी चिंचवड प्राधिकरणाचे माजी अध्यक्ष सदाशिव खाडे यांच्या मार्गदर्शनाखाली काम करणारे सदाभाऊ युथ फाउंडेशन आणि रुद्र प्रतिष्ठानच्या वतीनं संत तुकाराम नगर येथे दहीहंडी उत्सव मोठ्या उत्साहात साजरा करण्यात आला. यावेळी विशेष आकर्षण म्हणून सिने अभिनेत्री शिवानी सुर्वे, सिने अभिनेत्री विदुला चौगुले उपस्थित होत्या. यावेळी खासदार श्रीरंग आप्पा बारणे, आमदार उमाताई खापरे, आमदार अमितभाऊ गोरखे, भाजपा शहराध्यक्ष शंकरभाऊ जगताप, माजी खासदार अमरजी साबळे, भाजप युवा मोर्चा प्रदेशाध्यक्ष अनुप मोरे, माजी सत्तारूढ पक्षनेते नामदेव ढाके, माजी नगरसेवक रविभाऊ लांडगे, भाजप महिला मोर्चा अध्यक्ष सुजाता पालांडे, भाजप युवा मोर्चा शहराध्यक्ष तुषार हिंगे, माजी नगरसेवक विलास मडगिरी, राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचे अधिकारी संदीपजी जाधव, माननीय मिलिंदजी देशपांडे, जितेंद्र ननावरे, भाजप उपाध्यक्ष राजू दुर्गे, अजयजी पाताडे, राजू बाबर, उद्योजक रवी नामदे, भाजप प्रदेश चिटणीस तेजस्विनीताई कदम, केशवजी घोळवे, योगिताताई नागरगोजे, बबनजी गाडवे, किरण सुवर्णा आदी मान्यवर उपस्थित होते. या मराठमोळ्या उपक्रमाचं मान्यवरांनी कौतुक केलं. वैभव खाडे, राहुल खाडे सहकाऱ्यांनी संयोजन केले.
हॅलो, भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष अनुपदादा मोरे यांचे या ठिकाणी सहर्ष स्वागत. भारतीय जनता युवा मोर्चा महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष, नवनिर्वाचित अध्यक्ष आहेत, त्यांचे या ठिकाणी.
येरळा न्यूजसाठी प्रतिनिधी निलेश पांचाळ, पिंपरी. आपल्या भागातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या YERALA NEWS चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.